नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट, खुश खबर आलेली आहे. तुमचा हप्ता आजपासून जमा होणार. हो, आजच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. काल महिला बालविकास जे खातं आहे, जे खातं लाडक्या बहिणीचं पैशाचं वितरण करतं, त्या खात्याकडं चेक जमा झाला आहे. त्याचा जी आर सुद्धा काल आलेला आहे, जो तुम्हाला दाखवला आहे. त्यासोबत दोन दिवस अगोदर राज्याचे अर्थमंत्री तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितले, पावणे चार हजार कोटीच्या चेकवर मी सही करून आलो. त्यामुळे आज शनिवार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ज्या साधारणतः एक एक कोटी सत्तावीस लाख, एक कोटी तीस लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात आज पैसे येऊ शकतात. त्यानंतर रविवार आणि सोमवार, म्हणजे आज शनिवारी पैसे येतील, त्याच्यानंतर सोमवारी पैसे येतील. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी ही महत्त्वाची खुशखबर आहे. पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, तर चेक करायचे पैसे आलेले आहेत का. पैसे आले असतात एक कमेंट करायचं आहे आणि किती पैसे जमा झाले, पाचशे रुपये जमा झालेले आहेत का, पंधराशे रुपये जमा झालेत का, तीन हजार रुपये जमा झालेत का, चार हजार पाचशे रुपये. आता एक कोणकोणत्या महिलांना जमा होणार आहे, ज्या महिलांना काही टेक्निकल इश्यू होता म्हणून दहावा हप्ता त्यांच्यापर्यंत पोहोचला नाहीये, अशा महिलांना तीन हजार जमा होतील. बाकी रेग्युलर ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे, केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्या महिलांना जर दहावा हप्ता आला असेल तर अकरावा सुद्धा येणार आहे. त्यासोबत ज्या महिला पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, या योजनेचा लाभ घेतात, अशा ज्या कुठल्या महिला आहेत त्या महिलांना पाचशे रुपये जमा होतील. आणि अन्नपूर्णेचे सुद्धा पैसे जमा झाले असतील तर चांगली गोष्ट, नसतील झाले तर चेक करा पैसे अन्नपूर्णेचे आलेले आहेत का. काहीला तीनशे येतील, काहीला पाचशे येतील, काहीला आठशे सतरा, सोळा सतरा याप्रमाणे पैसे हे जमा होत आहे. ही महत्त्वाची ऑथेंटिक माहिती आहे, तुम्ही चेक करायचं आज पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेत का. साधारणतः एक साडेदहाच्या दरम्यान तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, त्यामुळे चेक करा पैसे आलेत का. आता सुद्धा पैसे आले असतील तर चेक करा, जे तुमचं डीबीटी आधार लिंक आहे त्याच खात्यात हे पैसे जमा होणार. आणि काही टेक्निकल तुम्हाला इश्यू असेल, काही मागचा हप्ता राहिला असेल, आला नसेल तर वन एट वन एकशे एक्क्याऐंशी हा नंबर आहे जो गव्हर्नमेंटने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हेल्पलाईन म्हणून नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला संपर्क करायचा आहे, तुमचे जे काही प्रश्न आहेत, जे काही समस्या आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते तिथं मांडायचे आणि सर्वांसाठी गुड न्यूज आहे. त्याच्यासोबत अनेक महिला आहेत ज्या आता कमी कमी होत आहेत किंवा अपात्र होत आहेत. त्याचं कारण की ही ज्यावेळेस योजना आली होती त्यावेळेस तिथं जे काय निकष लावले होते किंवा तुम्ही जे काय घोषणापत्र लावलं होतं तिथं टिकमार करायच्या होत्या की तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये कोणीतरी सरकारी नोकरीला नाहीये, अडीच लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न नाहीये, जास्त तुमचं पाच एकरपेक्षा जास्त जमीन तर मुद्दा नव्हता, परंतु नंतर ते जाहीर केलं. ठीक आहे, तुमच्या घरामध्ये जे काही सदस्य आहेत तुमच्या आधार पिवळं रेशन कार्डावर, केशरी रेशन कार्डावर, त्या सदस्यापैकी कुठल्याही सदस्याच्या नावावर फोर व्हीलर नाहीये, कुठलाही सदस्य इन्कम टॅक्स भरत नाहीये, कुठलाही सदस्य इतर शासकीय निमशासकीय नोकरीला नाहीये. अशा ज्या काय अटी होत्या तर त्या अटी तुम्हाला तिथं टिक मार्क करायचं. तुम्ही टिक मार्क केलं होतं आणि नंतर सरसकट सगळ्या महिलांनी फॉर्म भरले होते, त्यामध्ये सगळ्याच महिला आल्या ज्यांना खरंच गरज आहे या महिला सुद्धा आहेत.
ज्यांना गरज नसतानाही फॉर्म भरलाय, भरून द्या, काय फरक पडतोय, आणि त्या महिला सुद्धा मग त्या महिला आता अपात्र होत आहेत, कारण त्यांची पडताळणी अजून अंगणवाडी सेविकांनी केलेलीच नाही. ही पडताळणी ऑनलाईन होते. समजा तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर आर टी ओचा डाटा येतो, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असेल इन्कम टॅक्सचा जो डाटा आहे तो येतो. याच्यामुळे तुमची पडताळणी होते, ती ऑनलाईनच होत आहे. अजूनही तुमच्या घरापर्यंत कुठलीही एकही अंगणवाडी सेविका आली नाहीये किंवा तुम्हाला म्हटली नाही की अंगणवाडी सेविका आम्ही आलेलो आहोत लाडक्या बहिणीचं त्या ठिकाणी पडताळणी करण्यासंदर्भात, कारण त्यांचे पैसे सरकारने अजून दिले नाही. एका फॉर्मचे पन्नास रुपयाप्रमाणे ते पैसे दिले नाही, त्यामुळे त्या महिला आलेल्या नाही आहेत. त्यामुळे तुमची जी काय पडताळणी होते हे कोणीतरी सांगतंय, त्यानंतर तुमची तक्रार घेतली जाते किंवा ऑनलाईन पडताळणी, त्यामुळेच हे पैसे महिलांना येत नाही. त्यासोबत अनेक महिला आहेत ज्यांचं वय वर्ष पासष्ट कंप्लीट झालंय, अनेक वेळा सांगतोय, त्या ताईंना दहावा हप्ता आला नाही. आता अकराव्या हप्त्यासंदर्भात ज्या महिलांचा एक महिना बाकी होता पासष्ट कंप्लीट व्हायला, तर पूर्ण झाले तर ताईंना तुम्हाला सुद्धा पैसे येणार नाहीत. नवीन फॉर्मच्या संदर्भामध्ये सरकारने जाहीर करावं की नवीन लाडक्या बहिणीला ज्या महिलांचं एकवीस वर्ष कंप्लीट झालंय त्यांना कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. तर त्या महिलांनी सुद्धा जिथं कुठलं सरकार असेल, सरकारचा कुठला प्रतिनिधी असेल, मंत्री असेल, त्यांना ह्या लाडक्या बहिणी प्रश्न विचारावा की नवीन फॉर्म भरायला तुम्ही कधी संधी देणार, आमचं वय वर्ष एकवीस कंप्लीट झालंय, आम्हाला आता लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा आहे. तर हे तुम्ही सुद्धा चेक करायचं, सगळ्यांनी आल्यानंतर तिथं सुद्धा प्रश्न विचारायचा. ठीक आहे, अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून मांडा आणि काळजी करू नका, आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैशाला वितरण होऊ शकतं. सकाळी पैसे येतील, चेक करा पैसे आलेत का. आणि त्याच्यासोबत अजून काही महिला असतील ज्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं नसेल किंवा त्यांनी फॉर्म भरला आहे, फॉर्म अप्रुव्हल अजून एक रुपया आला नाही, तर त्या महिलांनी चेक करायचं कुठल्या बँकेला आधार सीडिंग आहे. काही महिलांचं न कळत दुसऱ्याच बँकेला आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि त्या पैसे दुसरीकडेच बघताय, त्यांना एस एम एस सुद्धा येत नाही, कारण त्यावेळेस तो मोबाईल नंबर त्या बँकेला दुसराच दिलेला होता. तुम्ही त्यामुळे चेक करा. आणि काही महिलांना प्रॉब्लेम असतील तर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप, त्यासोबत ज्या महिलांचं किंवा ज्या पुरुषांचं तुमच्या गावातील असतील ज्यांचं दहावीच पास झालं असेल त्याच्यावर एस टी महामंडळामध्ये भरती आहे. आता सुद्धा दोन तीन भरत्या निघालेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगर जे काय आहे कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर त्याची सुद्धा भरती आहे, इतर भरती प्रक्रिया सुद्धा आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, जे काय महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत असतील त्या नक्की देईल. बांधकाम कामगार योजनेला सुद्धा आता जे काय बांधकाम कामगार योजनेवाले आहेत त्यांचे सुद्धा भांडे वाटप संच आहे, घरकुलाचं सुद्धा सरकार वाटप करत आहे, त्यात सुद्धा सरकारचे पैसे जे आहे पन्नास हजार रुपये अनुदान वाढवले आणि आता सुद्धा मागणी केलेली की यांच्यापर्यंत कमीत कमी तीन लाख रुपये द्यावे, तर ती सुद्धा मागणीचा विचार केला जातो. त्यामुळे एकंदरीत लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर आहे. ठीक आहे, थांबतोय.